आज तगायत नोरा कुस्त्या झाल्या. गेल्या वर्षी जी काही लढाई झाली ती कंचन कुल यांची झाली बरोबर, तरी पण लोक थोडे साशंक होते, भीत होते. 2014ला जर मीच प्रचार प्रमुख होतो, जानकरांनी जर कमळाचं चिन्ह घेतलं असतं भाजपचं तर त्याच वेळेस पडाव झाला असता. त्यावेळेस 2014ला मला जरी तिकीट दिले असती तरी त्यांचा पाडाव झाला असता. आणि म्हणून तांत्रिकदृष्ट्या निवडणूक कशी जिंकायची याच्यात मातब्बर पवार मंडळी आहेत आणि त्यातला एक भाग म्हणून त्यावेळेस ही सीट सोडली गेली होती, चिन्ह घेतलं नव्हतं. गेल्या वेळेस त्यांनी लढाई जरी झाली तरी काही दृष्ट्या एकत्रित ते दोघे जण होते, म्हणून थोडीशी अडचण झाली. यावेळेचा जो प्रकार आहे तो एकदम पूर्ण वेगळा आहे की इथे म्हणून मी सांगितलं की कुठच्या पक्षाची मतं नाही आहेत तिथे, बहुतेक पवार प्रो आणि पवार विरोधी. त्यामुळे पवार प्रो मत आहेत त्याच्यामध्ये डिव्हिजन होईल, विभाजन होईल. आणि पवार विरोधी जी मतं आहेत ती जरी कुठच्या पक्षांची वगैरे असतील तरी मला खात्री आहे की ती पवारांना होणार नाही, ती धनुष ती तुतारीलाही होणार नाहीत आणि ती घड्याळालाही होणार नाही. मला खात्री आहे की शिवसेना भाजपच्या विचाराचा एक नेता म्हणून मला सर्व पक्षातील मंडळी जो आज माझा संपर्क आहे आणि जे मला लोक आपली मनोगत व्यक्त करतायत त्यात राष्ट्रवादीचे लोक आहेत, काँग्रेसचे लोक आहेत, भाजपचे लोक आहेत, सेनेचे तर आहेतच आहेत, ते माझ्याबरोबर असणारच कारण मी त्या कुटुंबाचा एक भाग आहे. सगळ्यांचं म्हणणं असं आहे की बापू हाही संधी सोडू नका. राष्ट्रवादीचे सुद्धा कार्यकर्ते असे स्पष्ट सांगतायत, समोर कोणी येणार नाही, पण आम्ही कंटाळलो, यांना मतं द्यायची, यांना साहेब आम्ही बनवायचं, नंतर हे आमच्यावर डोळे वटारतात. त्यामुळे लोक कंटाळलेले आहेत ह्या.